नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, आपल्या नेहमीच्या अनुभवातली एक गोष्ट सांगतो. अनेकदा काय होतं की तुम्ही कुठलं तरी घर भाड्याने घेणार असाल, दुकान भाड्याने घेणार असाल, गाडी भाड्याने घेणार असाल, याच्यामध्ये मध्ये दलाली करणारे लोक असतात आणि त्यांचा तो व्यवसाय असतो. मग त्यांना थोडं तुमच्याकडून थोडं तिकडून काही ना काही कमिशन मिळत असतं आणि ते जे कमिशन एजंट असतात ते ज्या पद्धतीचा व्यवहार करतात त्या पद्धतीत जेव्हा पत्रकार म्हणून कोणी वागायला लागेल तेव्हा त्याची अवस्था सुद्धा त्या दलालासारखी होऊन जाते. म्हणजे असं असतं की तो दलाल किंवा सेल्समन असतो, तो एखादी वस्तू एखादी जागा तुमच्या गळ्यात मारायला बघत असतो. एखादी गाडी असेल तर मग त्याच्यात काय काय चांगलं आहे, किती छान आहे, हे स्वस्तच कसं आहे, इतर ठिकाणी गेलात तर नुकसान होईल, हेच फायद्याचं आहे, हे म्हणजे तुम्हाला देखील तुमचं हित कशात आहे हे कळू नये. म्हणजे तुमचे पैसे वाचवायला तो दलाल आटापिटा करतोय असा तुमचा एक भ्रम निर्माण होतो. नाही नाही ते करू नका, तुमच्यासाठी म्हणजे स्पेशल वगैरे, म्हणजे तो इतका हरभऱ्याच्या झाडावर चढवतो की तुमचं डोकं चालत नाही. चला आपण विकत घ्यायला आलोय की हा ह्याचे पैसे वाचवतोय की माझे पैसे वाचवतोय, इतकं चालतं. आणि असा तो जो काय व्यवहार असतो दोघांना एकत्र आणण्याचा, तो जर साध्य झाला नाही तर ते दलाली करायला निघालेला जो मध्यस्थ असतो त्याची जी तारांबळ उडते ती सध्या Marathi माध्यमामध्ये ती तारांबळ बघायला मिळते. आणि त्याचं कारण ठाकरे ब्रँड आहे. गेल्या तीन वर्षात म्हणजे दोन हजार बावीस मध्ये शिवसेनेमध्ये फूट पडल्यापासून उद्धव ठाकरेंसाठी ज्यांनी प्रचंड सहानुभूती जनरेट केली ती प्रत्यक्ष विधानसभा निवडणुकीत उपयोगी पडली नाही. आणि उद्धव ठाकरे यांच्याविषयी जनमानसात असलेल्या सहानुभूतीचा फुगा फुटल्यानंतर जितक्या वेदना, यातना आणि अपमान हा Marathi माध्यमातल्या पत्रकारांचा झालेला आहे तेवढा उद्धव ठाकरेंचा सुद्धा झालेला नाही. म्हणजे कोमेजलेपण जे आहे ते तुम्हाला संजय राऊत किंवा आदित्य ठाकरे यांच्या चेहऱ्यावर दिसत नाही, उद्धव ठाकरेंच्या चेहऱ्यावर तर अजिबात दिसत नाही. अजूनही आपण विधानसभा जिंकलेली आहे, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झालेले आहेत अशा थाटात संजय राऊत बोलत असतात. पण जी काय अवस्था वीस आमदारांपर्यंत घसरगुंडी झाल्यानंतर उबाठा शिवसेनेची Marathi पत्रकारांची जी दुर्दशा झालेली आहे, त्यांचे चेहरे उतरून फार गुडघ्यात गेलेले आहेत, ते अजूनही खांद्यावर यायला तयार नाही. आणि मग त्यातून त्यांनी एक पर्याय काढला की दोन ठाकरे बंधू एकत्र आले, म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र आले आणि उबाठा आणि मनसे हे दोन राजकीय पक्ष एकत्र आले तर शिंदे आयुष्यातूनच उठतील, शिंदेना दरे गावात देखील कुठेतरी समाधी घ्यावी लागेल. इथपर्यंत वर्णन आणि विश्लेषण करून झालेली आहेत. भाजपचं नाक कापणार हा तर नेहमीचा एजेंडा आहे आणि त्यासाठी जो काय आटापिटा केला त्याला दीर्घकाळ चालना मिळत नव्हती. ती हिंदी सक्तीचा जो काही जी आर होता त्यातून ती संधी मिळाली आणि मग शिंदेचं उघडपणे काय बोलणं शक्य नव्हतं, उबाठा शिवसेना चवताळलेली होती आणि राज ठाकरेंनाही मैदानात येणं भाग होतं आणि त्यामुळे त्या हिंदी सक्तीच्या जी आरला विरोध करण्यासाठी एक संयुक्त मोर्चा काढण्याची टूम काढण्यात आली आणि त्यासाठी हळूहळू करत नाही म्हणताना दोन ठाकरे बंधू एकत्र यायला तयार झाले, पण त्याच्या आधीच तो जी आर मागे घेण्यात आला आणि मग त्याचा विजयी मेळाव्यामध्ये रूपांतर करण्यात आलं. आणि इतकी काळजी घेण्यात आली की नाट्यमयरित्या दोन चुलत बंधू हे त्या वरळी डोममध्ये दोन बाजूनी एकत्र आले, एकमेकांच्या खांद्याला खांदा लावून उभे राहिले आणि महाराष्ट्र गहिवरला. अवघ्या महाराष्ट्राच्या डोळ्यातून अश्रू घळघळा व्हायला लागले. त्यामुळे मान्सून वेळच्या वेळी सुरू झाला. असो, गंमत अशी होते की हे झाल्यानंतर झाले आता दोन ठाकरे बंधू एकत्र आले. आता रोजच्या रोज आपण भाजपला धडकी भरली, देवेंद्र फडणवीसांची झोप उडाली, एकनाथ शिंदे तोंड कुठे लपवू म्हणून धावपळ करतायत, हे सगळ्या ब्रेकिंग न्यूजचे सगळे मथळे तयार होते, अजेंडा तयार होता. पण अचानक गडबड अशी झाली की यावर जितके संजय राऊत मोकाटपणे बोलत होते तितका प्रतिसाद राज ठाकरेंकडून येत नव्हता. आणि राज ठाकरेंनी वरळी डोममध्ये भाषण करताना अतिशय जपून, मोजून मापून कुठच्याही स्वरूपात त्या विषयाला राजकारणी रंग लावला जाऊ नये आणि भाजपच्या विरुद्ध आपण बोललो असं दिसू नये याची काळजी घेत घेत भाषण केलं होतं. मुद्देसूद केलं, Marathi मुद्द्यापुरतं केलं, पण त्याला राजकीय रंग चढू नये याची काळजी घेतली होती. पण ज्या पद्धतीच्या ब्रेकिंग न्यूज सुरू झाल्या होत्या आणि ज्या प्रकारे संजय राऊत किंवा उबाठा शिवसेनेकडून प्रतिक्रिया येत होत्या त्या बघितल्यानंतर एक गोष्ट साफ झाली की शिवसेना आणि मनसे, उबाठा आणि मनसे आता महापालिका निवडणुका एकत्रित लढणार आणि मग भाजपला मुंबईत पराभवाची चव चाखावी लागणार वगैरे वगैरे. आणि त्यासाठी नको नको ते लोक ज्यांनी शिवसेनेच्या मराठी बाण्यावर सातत्याने शिंते शिंतोडे उडवण्यात चाळीस पन्नास वर्ष घालवली, ते पण मराठीचा मुद्दा घेऊन आव ताव बोलायला लागले. हे मी एवढ्यासाठी सांगतोय मित्रांनो की ते सगळं नाट्य रंगल्यानंतर ज्या काय ब्रेकिंग न्यूज चालू होत्या त्याला अचानक राज ठाकरे यांनी ब्रेक लावला आणि कुठच्याही परिस्थितीत मनसेच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी संयुक्तपणे शिवसेनेबरोबर, उबाठा शिवसेनेबरोबर कार्यक्रम करू नयेत, पत्रकार परिषदा करू नयेत या दृष्टीने ताकीद दिली आणि त्यामुळे त्या सगळ्या ब्रेकिंग न्यूज बारगळल्या. त्यांनी अगदी साफ सांगितलं की जेव्हा कधी युती व्हायची राजकीय आणि निवडणुकीसाठी त्याचा निर्णय मी घेईन आणि तो मी जाहीर करीन, तोपर्यंत कुठेही दोन पक्षांची युती झाली आहे, आघाडी झाली आहे अशा पद्धतीत वागण्याची आणि कुठलाही कार्यक्रम घेण्याची गरज नाही. विषय फक्त मराठी अस्मितेचा आणि मराठी भाषेच्या प्राधान्याचा आहे. त्यामुळे या सगळ्या मध्यस्थी करणाऱ्या पत्रकारांची आणि मध्यस्थांची तारांबळ उडाली, तारांबळ उडाली. पण एक मध्ये त्यांना कन्सोलेशन प्राइज मिळालं. मध्यंतरी उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस आला आणि त्यासाठी राज ठाकरे फोन करून दीर्घकाळानंतर वाढदिवस उद्धव ठाकरेंचा होता यासाठी मातोश्रीवर गेले आणि परत एकदा सुकत गेलेल्या त्या ठाकरे ब्रँड नावाच्या थिसिसला एक पालवी फुटली. पण पुढे त्याच्यानंतर काही नाही, त्याच्यानंतर पुढे काय नाही. काल परवा जेव्हा वोट चोरीसाठी राहुल गांधींनी जो दिल्लीमध्ये सिनेमा बनवला आणि दाखवला, त्याची प्रीमियर शो झाला, त्याला उद्धव ठाकरेंना शेवटच्या रांगेत बसवून बाल्कनीतून जो दाखवण्यात आला, त्यानंतर वोट चोरीचा कार्यक्रम म्हणून जन आक्रोश आंदोलन उद्धव ठाकरेंनी शिवाजी पार्क मैदानाच्या शिवतीर्थाच्या गेट जवळ केलं, मातु मीनाताईंच्या पुतळ्याजवळ केलं. पण तिथून हाकेच्या अंतरावर असताना सुद्धा राज ठाकरे उद्धव ठाकरेंबरोबर मंच शेअर करायला तिकडे फिरकले नाही. बाकी मराठी माणसाचं काय असेल ते सोडून द्या, मराठी माणूस ओळखतो आणि शेवटी असली दलाली करणाऱ्याच अनेकांना सांगायला लागलं अपेक्षित गर्दी उद्धव ठाकरेंच्या जन आक्रोश आंदोलनाला मिळाली नाही, तिकडे फारशी गर्दी जमली नाही वगैरे वगैरे, ते बारगळलं.
प्रश्न असा आहे की या सगळ्यानंतर त्यांनी टाळी दिली, यांनी हाळी दिली, टाळीसाठी हात पुढे केला, हे सगळं जे काही चालू होतं त्यामध्ये बाधा अशी आली आहे की ह्या टाळ्या वाजवण्यासाठी ज्यांनी मध्यस्थीचा सगळा पवित्रा घेऊन गेले तीन महिने कार्यक्रम चालवला होता त्यांना हात चोळत बसायची वेळ आलेली आहे. कारण इतकं सगळं करून सुद्धा ना उद्धव ठाकरे ना राज ठाकरे याबाबत कुठचंही पुढचं पाऊल टाकायला तयार नाहीये. ज्याला कुठलाही राजकीय हेतू सांगता येणार नाही, दाखवता येणार नाही, अशा बाबतीत राज ठाकरे व्यवस्थित जपून जपून तारेवरची कसरत म्हणतात त्याप्रमाणे आपलं वक्तव्य आणि उक्ती आणि कृती ठेवतायत आणि तिथे मग या सगळ्या मध्यस्थांची तारांबळ झालेली आहे. आज मी जेव्हा बोलतोय, गोकुळाष्टमीच्या दिवशी बोलतोय, स्वातंत्र्य दिनाच्या दुसऱ्या दिवशी बोलतोय, सोळा ऑगस्टला बोलतोय, तेव्हा एका चॅनेलवर कौतुकाने कुलाब्यातला एक फोटो दाखवण्यात आला. त्यामध्ये गोकुळाष्टमी उबाठा शिवसेनेच्या वतीने आणि तिथे मध्यंतरी मध्य व्यासपीठावर एक मोठा फोटो बाळासाहेबांचा, एका बाजूला डाव्या बाजूला उद्धव ठाकरे राज ठाकरे आणि उजव्या बाजूला अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरे, म्हणजे तीन पिढ्या ठाकरे ब्रँड हे कसं स्पॉन्सर करायचं आपण याचा आटापिटा या मध्यस्थी करणाऱ्या पत्रकारांना करावा लागतोय. आणि गंमत अशी आहे की दोन ठाकरे एकत्र यावेत हा आता मीडियाचा अजेंडा झालाय. पण हे लोक एक गोष्ट विसरतात, ठाकरे असो म्हणजे शिवसेना असो, उबाठा असो, शिंदे गटाची शिवसेना असो, अजितदादांची राष्ट्रवादी असो, पवारांची राष्ट्रवादी असो किंवा भारतीय जनता पक्ष काँग्रेस असो, चिराग पासवानचा पक्ष असो किंवा अखिलेशचा पक्ष असो, ते जे काही विचारधारा आयडिओलॉजी म्हणून बोलत असतात त्याचा प्रत्यक्ष राजकारणाशी काडी मात्र संबंध नसतो. आपले आपले राजकीय नव्हे तर व्यक्तिगत स्वार्थ आणि मतलब साध्य करण्यासाठी ही मंडळी मुखवटा चढवतात, त्याला आयडिओलॉजी म्हणतात, त्याला विचारधारा म्हणतात. अन्यथा त्या विचारधारेचा आणि त्यांच्या कृतीचा काडी मात्र संबंध नसतो. लोकसभेतल्या मुस्लिम मोहल्ल्यातल्या यशानंतर उद्धव ठाकरे अगदी मुस्लिमांच्या दाढीला कुरवाळत आपण हिंदुत्व सोडलेलं नाही हे ठामपणे सांगतात. यापेक्षा विचारधारेची विटंबना म्हणजे काय असते, काय असते?
पण ज्यांना असल्या मध्यस्थीवरच पोट भरायचंय त्यांची मग तारांबळ होते, कारण त्यांनी ज्याच्यासाठी मध्यस्थी करायचं ठरवले तो व्यवहार पूर्णत्वास गेला नाही तर मग त्यांना मिळणारं कमिशन जे असतं त्याची बोंब होऊन जाते. आणि नेमकं तेच ठाकरे ब्रँड जमवण्यासाठी आणि जुळवण्यासाठी जो काय आटापिटा चालला होता त्याची आता अवस्था वाईट झालेली आहे. पत्रकारांना दोन ठाकरे चुलत बंधू एकत्र यावे असं वाटतं, पण त्यांना वाटतं का? आणि त्यांना वाटत नसेल तर मग तो व्यवहार पूर्ण कसा होणार? गंमत अशी असते की एखादा व्यवहार जेव्हा होतो तेव्हा घेणारा असो किंवा देणारा असो, त्या दोघांना त्या गोष्टीत आपल्याला फायदा झालाय असं वाटावं लागतं. निदान एकाचा फायदा आणि दुसऱ्याची गरज भागली अशा स्वरूपात तरी तो व्यवहार व्हावा लागतो. एकाचा फायदा आणि दुसऱ्याचा निव्वळ तोटा किंवा दुसरा गरजवंत आहे म्हणून पहिल्याने त्याचा हवा तसा फायदा उठवणं याला व्यवहार म्हणत नाही, त्याला व्यवहार म्हणत नाहीत. आणि तीच गोष्ट आहे की गेल्या दहा वर्षामध्ये मोदी युगाच्या राजकारणामध्ये राज ठाकरे यांचा मनसे हा पक्ष जवळजवळ डबघाईला गेलेला आहे. म्हणावं तसं त्यांचं राजकारण यशस्वी होताना दिसत नाही. ना आघाडीत जाण्याचं यशस्वी होतंय ना मतदानात उमेदवार उभं करून होतंय. मतदानाची किंवा त्यांच्या वाट्याची जी मतदानातली टक्केवारी आहे ती क्रमाक्रमाने घटत आलेली आहे, गरंगडत गेलेली आहे. आणि त्यातून परत उभं राहायचं तर तेवढा सुद्धा जीव जर संघटनात्मक पातळीवर आणि मतदानामध्ये राहिलेला नसेल तर करावं काय या चिंतेमध्ये राज ठाकरे सुद्धा त्यांच्या मनाची चलबिचल होत असेल तर ते चुकीचं आहे असं मी म्हणणार नाही, ती वस्तुस्थिती आहे. पण आपण जर उद्या ठाकरे ब्रँड म्हणून हात हात मिळवणी केली आणि त्याचा फायदा आपल्याला न होता उद्धव ठाकरेंनाच झाला तर परत एकदा आपला बळी गेला किंवा बळी घेतला गेला हेच राज ठाकरेंच्या पदरी येऊ शकेल. जेव्हा एकत्र होते राज ठाकरे सुद्धा शिवसेनेत होते तेव्हा उत्तम वक्ता म्हणून राज ठाकरे सभा गाजवत होते, पण निवडून आलेले नगरसेवक मतदार यांच्यावर मात्र उद्धव ठाकरेंची हुकूमत होती आणि त्यामध्ये किंचित सुद्धा भागीदारी करायला राज ठाकरेंना संधी मिळत नव्हती, म्हणूनच त्यांना बाहेर पडावं लागलं होतं. आता तो दोघांचे पक्ष स्वतंत्र आहेत, पण एकत्र येऊन एकत्र येऊन जर दोघांचाही फायदा होणार असेल, भले राज ठाकरेंचा फायदा कमी झाला हरकत नाही, पण काहीतरी फायदा व्हायला पाहिजे. तो होण्याची शक्यता नसेल तर मग तिकडे जायचंच कशाला, आपण आहोत ते बरे आहोत, असाही भाग असतो ना, असाही भाग असतो. भले आपला फायदा नसेल पण तुम्ही माझा गैरफायदा घेऊन स्वतःचा फायदा केला, हे तर आपल्या नशिबी आपल्या खात्यात येत नाही. असा जेव्हा विचार सुरू होतो तेव्हा मग मध्यस्थी करणाऱ्यांची तारांबळ उडते. यांनी हाडी दिली, त्यांनी टाळी दिली किंवा हात पुढे केला वगैरे बोलणं सोपं असतं, हे शब्द मनोरंजनासाठी चांगले असतात. पण एकाने हात पुढे केला आणि तेव्हा दुसऱ्याने टाळी वाजवली नाही, तेव्हा पहिला हात पुढे करणाऱ्याला हात चोळत बसावं लागलं होतं. आणि हा फार दूरचा नाही, तर मागच्या मुंबई महापालिका निवडणुकीतला राज ठाकरेंचा आणि बाळा नांदगावकर यांचा अनुभव आहे आणि त्यांनी तो जाहीरपणे एका भव्य सभेत बोलून सांगितलेला आहे. अशा वेळेला जेव्हा वारंवार समोरून दगाबाजीच होते तेव्हा विश्वास ठेवताना सुद्धा शंभर वेळ चाचपणी केली जाते. मला असं वाटतं की राज ठाकरे यांच्या बाबतीत, म्हणजे मीही त्यांना दोघांनाही जवळून ओळखतो भावांना, पण अलीकडल्या काळात एक दोनदा राज ठाकरे यांची भेट झालेली आहे आणि जेवढं काय त्यांच्या मनात चालू असतं ह्याचा माझा जो आकलन आहे ते बघितलं तर मग अशा हात मिळवण्यावर किंवा टाळी वाजवण्यावर राज ठाकरे कितपत विश्वास ठेवू शकतील याची मला शंका आहे, मला शंका आहे. म्हणजे आपला फायदा होत नाही एवढ्यासाठी राज ठाकरे अडवणूक करतील असं बिलकुल नाही. राज ठाकरे हा तुलनेने उदात्त आणि उदार मनाचा राजकीय नेता आहे. तुम्हाला आठवत असेल तो दोन हजार सतरा मध्ये ठाण्यात शिवसेनेचा महापौर व्हावा म्हणून उद्धव ठाकरेंनी कुठलीही विनंती केली नसताना आपल्या सात का नऊ किती नगरसेवक होते मनसेचे, त्यांचा बिनशर्त पाठिंबा ठाण्यात शिवसेनेचा महापौर व्हायला राज ठाकरेंनी दिला होता. पण बदल्यात तेवढं औदार्य नाशिकमध्ये मनसेचा महापौर व्हायला उद्धव ठाकरेंनी दाखवलेलं नव्हतं. उमेदवारीच्या बाबतीत बाळा नांदगाव, आणि हे सगळं लक्षात घेतलं तर पत्रकारांना पाहिजे, मीडिया डंका पिटतोय, महाराष्ट्राची इच्छा आहे असं आपापल्या एसी स्टुडिओमध्ये बसून जे काय पत्रकार आणि विश्लेषक सांगतात त्यासाठी राज ठाकरे आपल्या पक्षाचे निर्णय घेत नाहीत ना उद्धव ठाकरे घेत. आणि म्हणूनच दोन हाताची वाजवावी टाळी म्हणून जे आटापिटा करतायत गेले तीन महिने, त्यांचे चेहरे कोमेजलेले. आणि एक गोष्ट साफ असते, जेव्हा तुम्ही एकत्र यायचं ठरवता तेव्हा आपोआपच सगळे लोक दोन्ही बाजूचे हे प्रत्येक संधी शोधतात की आपण एकत्रितरित्या काय साजरं करू शकतो, कुठला कार्यक्रम करू शकतो, आणि ते एकत्र येतात. मध्यंतरी असे तीन चार कार्यक्रम झाले सुद्धा, मग ते आंदोलनाचे असतील किंवा शिष्टमंडळाचे असतील, पण ते तेवढ्यापुरते मर्यादित राहतात. पक्षीय पातळीवर किंवा पक्षाच्या सर्वोच्च नेतृत्वाच्या पातळीवर त्याला एकत्र येणं म्हणत नाही. त्यातून एक गोष्टच पाप होते की दोन्हीकडच्या नेत्यांमध्ये एकमेकांविषयी साशंकता आहे. आपण आपली सगळी ताकद देऊ, पण बदल्यात तिकडून आपल्याला तेवढंच सहकार्य मिळेल का, याची जेव्हा साशंकता असते तेव्हा मग टाळी वाजवणाऱ्यांनी टाळी वाजवावी, पण ज्यांनी खरी टाळी वाजवायची असते ते टाळी वाजवत नाही आणि सगळा विचका होतो. आणि नेमकं तेच होऊन बसलेलं आहे. पत्रकारांना आणि माध्यमांना ही हौस आहे, पण त्यासाठी दोन्ही बाजूंनी, उबाठा शिवसेना असेल किंवा राज ठाकरेंची मनसे असेल, या दोघांकडून यासाठी दोन्हीकडच्या प्रमुख नेत्यांनी एकत्रित बसून आगामी येणाऱ्या महापालिकांच्या निवडणुकांसाठी काही तयारी करण्यासाठी हालचाली केल्या असं अजिबात दिसत नाही. बाकी संजय राऊत यांनी चार महापालिकांमध्ये युती झाली म्हणून जाहीर करावं, काही बिघडत नाही. त्यांनी तर उद्धव ठाकरेंना पंतप्रधान पण केलं होतं. पंचवीस वर्ष भाजपला सत्तेची स्वप्न बघायला सुद्धा प्रतिबंध केला होता, पण भाजपने नुसतं स्वप्न बघितलं नाही, ते साकार सुद्धा करून दाखवलं. तेव्हा संजय राऊत काय बोलतात याला व्यवहारामध्ये अर्थ नसतो. ते रोजच टाळी वाजवत असतात, पण त्या टाळीचा आवाज माध्यमातल्या काही दिवट्यांना ऐकायला येतो, त्या पलीकडे कोणाला ऐकायला येत नाही. आणि त्यामुळे परिस्थिती अशी आहे की हळी दिल्यानंतर टाळी वाजवायला निघालेले जे होते त्यांना तोच आपला टाळीसाठी पुढा केलेला हात चोळत बसायची वेळ आली आहे. इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि Pratipakshaला सबस्क्राईब करा. नमस्कार.